स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
कुंडल ते किर्लोस्करवाडी रस्ता तत्काळ सुरळीत करावा या मागणीसाठी भव्य रस्ता रोको. कुंडल किर्लोस्करवाडी रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या रस्त्याची अवस्था पाहिली तर अतिशय बिकट झाली असून रस्ता कमी आणि खड्डे जास्त दिसत आहे. कुंडल ते किर्लोस्करवाडी हा रस्ता पाहता कुंडल परिसरातील लोकांमध्ये प्रशासनावरचा नाराजीचा सूर वाढत आहे. हा रस्ता वाहतुकीचा महत्त्वाचा रस्ता आहे, कारण हा रस्ता किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशनला जाणारा मुख्य रस्ता आहे. रेल्वे प्रवासी यांना रात्री अपरात्री रेल्वेतून जाण्यासाठी जावे लागते. गेली सहा महिन्यात वारंवार रात्रीचे अपघात झाले असून काही मोटारसायकलचे अपघात होऊन काही जणांना जीव गमवावा लागला आहे. तसेच किर्लोस्कर कंपनीचे कामगार यांना सुद्धा हा रस्ता मुख्य रस्ता असून रोज कामावर जाताना व येताना जीव मुठीत धरून जावे लागते. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे कुंडल किर्लोस्करवाडीस जाणाऱ्या बससेवा बंद असल्याने लोकांची गैरसोय होत आहे. तसेच कुंडल बसस्थानक ते कुंडल फाटा हा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. गेली चार महिन्यांपूर्वी एकदा हा रस्ता केलेला होता, त्या रस्त्याची चाळण झालेली आहे. तरी संबंधित कंत्राटदार यांची चौकशी व्हावी, तसेच रस्ता करण्यास विलंब का होत आहे याची सखोल चौकशी व्हावी. हा रस्ता तत्काळ सुरळीत करावा या मागणीसाठी सोमवारी सकाळी कुंडल फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. काँग्रेस आय तालुका उपाध्यक्ष सर्जेराव पवार, मनसे तालुका उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी पुकारलेल्या रस्ता रोको आंदोलनास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी सांगली जिल्हा बँक संचालक महेंद्र लाड, संग्राम थोरबोले, व्ही वाय पाटील, बाळासाहेब पवार, प्रशांत पवार, बापूसाहेब पवार, प्रकाश लाड, शिवाजी पवार, कृषी सेना जिल्हाध्यक्ष अंकुश पाटील, कुंडलचे मनसे शहर अध्यक्ष राजेश साळुंखे, मनसे तालुका अध्यक्ष सागर सुतार, अध्यक्ष कडेगाव विशाल शिंदे, सतीश येताळ, अजय शिंदे, योगेश भागवत, अनुप माने, उत्तम माळी, संजय कावरे, अर्जुन जाधव, अशोक घोरपडे, प्रकाश कुंभार, संपत ठोंबरे, तांबटकाका, हिम्मत पवार, माजी डेप्युटी सरपंच बाजीराव पवार, डॉक्टर श्रीकांत जाधव, काका जाधव, पत्रकार धनंजय दोंडे, सार्वजनिक बांधकाम विभाग कडेगावचे अधिकारी पोळ, मेहुल कंत्राटदार यांचे प्रतिनिधी मंडल अधिकारी पवार, कुंडल पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील व कुंडल परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सव्वीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत हा रस्ता पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर रस्ता खुला करण्यात आला.